धारू, निश्चयाचा महान रूप होते जनांचा धारू, अखंड सिद्धीचा निर्धारू. श्रीमंत योगी, नितवंत, गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, जयवंत, क्षत्रिय मराठा जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्राचे आराध्य दैवत भूपती, द्रुपती, अधिपती, पृथ्वीपती, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी या जिजामातेच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माती आणि माता फरक आहे वेलांटीचा, माती आणि माता फरक आहे वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी खुशीत घेते, एक जन्म देते तर दुसरी खुशीत घेते. अशा या माती आणि मातेच्या पवित्र सोहळ्यास तुम्ही सहर्ष स्वागत, मी उपस्थितांचं सहर्ष स्वागत करते. शिवशंकर तो कैलासपती, शिवशंकर तो कैलासपती, लंबोदर तो गणपती, नतमस्तक मी त्यांच्या चरणी ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती. देव माझा एकच तो राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. नमस्कार, माझे नाव मैथिली अशोक डांबे, इयत्ता सातवी, जी प प्राशा बायगौन या प्रशालेत शिकते. राजा शिव छत्रपती ज्यांनी या महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवला, ज्या शिवरायांनी या महाराष्ट्राला जगण्याचा मंत्र दिला, पिढ्यानपिढ्या ज्या राजाला न बघता सुद्धा देवाऱ्यातल्या देवता समान पुजतात, देवाऱ्यातल्या देवता समान पुजतात. शिवराय हे नाव ऐकल्यावरती आमचं रक्त सळसळतं, शिवराय हे नाव ऐकल्यावरती आमचं रक्त पेटून उठतं, शिवराय हे नाव ऐकल्यावरती आमचं रक्त जागं होतं. झोपलेल्या मनाला जर जागं करण्याची वेळ आली, आयुष्यामध्ये कोणतंही संकट जर माघारी पाठवण्याची वेळ आली, तर शिवराय हा मंत्र इथल्या प्रत्येक जन माणसामध्ये एक आदर्श गाजवून जातो, एक आदर्श गाजवून जातो. इथल्या माणसानं या मातीला नेमकं दिलं तरी काय? साडेतीनशे वर्ष झाली इथला प्रत्येक जण माणूस या इथल्या दुसऱ्या माणसाला काळजात स्थान का देऊन बसलाय? तीनशे पंच्याहत्तर वर्षात अनेक लोक आली, अनेक लोक गेली, अनेक महापुरुषे आली, अनेक महापुरुषे गेली. दुकानात किराणा मालाचं साहित्य जावे तशी लोक जातात आणि दुकानात किराणा मालाचं साहित्य भरावे तशी लोक येतात, पण पण येण्याची आणि जाण्याची नोंद इतिहासामध्ये कोणीच घेत नाही. मग शिवराय हे असं व्यक्तिमत्व काय होतं असं या त्या व्यक्तिमत्वात जे की आजही त्यांना लोक स्वतःचा आदर्श मानतात. शिवराय जगण्याची प्रेरणा आहे. शिवराय हे नाव ऐकल्यावरती आमच्या छाताडावरती हजारो संकट घेण्याची जिगर आपल्या मनामध्ये निर्माण होते. शिवराय हे नाव ऐकल्यावरती आपल्या अंगावरती सरसर काटा येतो. मग विचार करा, साक्षात ज्या आपण वाचलेली पुस्तकं, आपण चित्रपटात पाहिलेली माणसं, त्यांचं काय होत असेल? अठरा पगड आणि बारा बलुतेदार माणसं राजांच्या सोबत होते. राजा आपल्या सोबत लढतोय, राजा आपल्या सोबत घोड्यावरती बसलाय, राजा आपल्या सोबत गनिम कापतोय, राजा आपल्या सोबत गोरगरिबांची चटणी भाकरी खातोय. ही कल्पनाच एवढी मोठी आहे की इथला हजारो अठरा पगड आणि बारा बलुतेदार जातींच्या माणसाने या माणसासाठी स्वतःचे जीव दिले नाही.
आता स्वतःच कोणी दुसऱ्यांना घर देत नाही, स्वतःच कोणी दुसऱ्यांना नाव देत नाही, पण हा राजा पिढ्या पिढ्या इथल्या प्रत्येक जन माणसाला पिढ्यान पिढ्या जगण्याचा एक अर्थ देऊन गेला, पिढ्यान पिढ्या जगण्याचा एक अर्थ देऊन गेला. साडेतीनशे वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. एक बारा वर्षाचा मुलगा होता, राजस्थानमधला होता तो. चुकून महाराष्ट्रात आला. महाराष्ट्रात आल्यानंतर त्याला एक शेतकरी भेटला. शेतकऱ्याला म्हणाला, इथे कोणी असा माणूस आहे ज्याला एक उत्तम अशी कविता करता येते, उत्तम असं गाणं लिहिता येतं, असा कोणी लोककल्याणकारी राजा आहे? शेतकरी म्हणाला, आहे बाळा, तसा एक माणूस आहे. त्या बारा वर्षाच्या मुलाने प्रश्न विचारला, कोण आहे तो माणूस, त्यांचं नाव काय? शेतकऱ्याने सांगितलं, शिवाजी राजा बर का, शिवाजी राजा नाव आहे त्यांचं. कुठे राहतात हे शिवाजी राजा? आमचं शिवाजी राजा स्वर्गात राहतात. स्वर्ग म्हणजे कुठला स्वर्ग? स्वर्ग म्हणजे आमच्या राजांचा रायगड. रायगडावरती राहतात आमचं राजा, रायगडावरती भेटतील तुला आमचं राजा. मला फक्त एकदा बघायचं त्या राजाला, कसे दिसतात ते राजे, खूप ऐकून आहे त्यांच्याविषयी. एकदा जर त्या राजाची संशय चालायला लागली ना, जिगर होत नाही शत्रूची समोर यायची. फक्त एकदा बघायचं मला त्या राजाला. कसं जाऊ मी गडावरती? शेतकऱ्याने सांगितलं, या डोंगर दऱ्यातून सरसर वाट काढायला जा. बारा वर्षाचा मुलगा निघाला डोंगर दऱ्यातून, गडा कपाऱ्यातून तो गडाच्या जाऊन पायथ्याशी पोहोचला. पायथ्याशी गेल्यानंतर तिथे त्याला सेनापती भेटले. सेनापती, मला फक्त एकदा बघायचं राजाला, कसे दिसतात राजे? सेनापती म्हणाला, अरे तू काय करतोस मला? तर तो म्हणाला, मी उत्तम अशी कविता करतो, मी उत्तम असं गाणं लिहितो. मग मग तो मुलगा म्हणाला, मला राजांना बघायचंय, फक्त एकदा बघू द्या. सेनापती म्हणाले, तू राजांविषयी काहीतरी लिहिलंच असशील ना? तो मुलगा म्हणाला, नाही, माझ्याकडून राहिलं, पुढच्या वेळेस येताना मी नक्की लिहून आणेल राजांविषयी काहीतरी. मग तो मुलगा तो परत परत रिक्वेस्ट करत होता त्याला. सेनापती म्हणाले, तू खाली जा, राजांविषयी उत्तम असं गाणं लिही आणि मला येऊन भेट. मुलगा खाली गेला बारा वर्षाचा. खाली गेल्यानंतर त्याने राजांवरती उत्तम असं गाणं लिहिलं. वरी आला, सेनापती हे बघा, मी राजांविषयी उत्तम असं गाणं लिहिलंय, मी तुम्हाला म्हणून दाखवतो, तुम्ही ऐका. त्या बारा वर्षाच्या मुलानं गाणं म्हणून दाखवलं. म्हणून दाखवल्यानंतर सेनापतीला ते गाणं इतकं आवडलं, त्याने त्याच्या हाताला धरलं आणि राजांच्या समोर नेलं. राजा, या बारा वर्षाच्या मुलानं तुमच्यावरती गाणं लिहिलंय, हे गाणं तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी ऐकलंय, हे गाणं तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी स्टेटसला ठेवलंय, हे गाणं तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी ऐकलेलं आहे. तो बारा वर्षाचा मुलगा गाणं म्हणून दाखवत होता. तो बारा वर्षाचा मुलगा गाणं म्हणू लागला. सर्वांनी हात वरती करायचे आणि गाणं सुरू झाल्यानंतर टाळी वाजवायची. तो बारा वर्षाचा मुलगा गाणं म्हणू लागला, इंद्रचबी चंब पर पाडवसू अंब पर रावर सळलंब पर रघुकुल राजे पौनवरी वाह पर शंभुरती याह पर जो सास बाह पर रामद्विज राजे दाव द्रुम द्रुंड पर चित्त मृग झुंड पर जो सास पर रामद्विज राजे जय जय तव अंस पर कन्नजिमी कंस पर विभूषण विदुंड पर रामद्विज राजे यम यजवंश पर सेर शिवराजे सेर शिवराजे सेर शिवराजे सेर शिवराजे. ऐकले हे प्रत्येकाने गाणं? किती जणांना या गाण्याचे कवी माहिती आहेत? या गाण्याचे कवी कवी भूषण आहेत. राजा जिवंत असताना राजांच्या समोर गायलेलं हे पहिलं गाणं आहे. पासष्ट किलोची तलवार वाजवतो, त्याचं नाव यसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी झुंजत राहतो, त्याचं नाव तान्हाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूचा छावणीचा कळप कळप तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरं जातो, त्याला उभं फाडतो, त्याचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्रित घेऊन स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. मला एवढंच म्हणावं असं वाटतं, कोणी जर चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी जर चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि चुकला नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. धन्यवाद.